Good morning guys. तर सकाळी सकाळी मी माझा बेड केला व्यवस्थित. त्यानंतर खाल्ले मी बदाम. बदाम खाऊन झाल्यावर मी गेली किचनमध्ये. किचनमध्ये भाभी मोसंबी आणि संत्र्याचा ज्यूस बनवत होता. इकडे अनारचा पण ज्यूस बनवून ठेवलेला आहे. त्यानंतर आज संडे होता, तर आम्ही मस्त खाल्ली इडली. इडली सगळ्यांना सर्व केल्यावर मी इथे बनवत होती डोसा आणि डोसा बघा किती सुंदर गोल गोल बनलेला आहे. डोसा झाला पूर्णपणे बनवून रेडी. त्यानंतर मी चुपचाप जाऊन आपल्या रूममध्ये खात बसली. डोसा खाऊन झाल्यानंतर मी बनवला इथे शेजवान राईस. सोबतच नॉनव्हेज बनवण्याची पण तयारी चालू होती. इथे माझा शेजवान राईस पण बनवून झालेला आहे. त्यानंतर मम्मीनं मला आवाज देत होती, तर गल्लीमध्ये आमच्या ना एक पक्षीने एका छोट्या बेबीला जन्म दिला होता, तर ती मस्तपैकी आपल्या पिल्लूला खाऊ घालत होती. त्यानंतर मी आंघोळ वगैरे केली. आंघोळ करून झाल्यानंतर मी गेली गॅलरीमध्ये, कारण की खूप आवाज येत होता. इलेक्शनची तयारी चालू आहे, तर मस्तपैकी आमच्या रोडवरून रोजच्या रोज रॅल्या जात होत्या. त्यानंतर मी झाली चांगलीपैकी रेडी आणि मी वाट बघत होती आपल्या उबेरची. वाट बघतच राहिली, पण माझी उबेर काही आली नाही. त्यानंतर मी कॅन्सल केली आणि दादालाच म्हटलं, दादा प्लीज यार मला सोडून दे बर्डीला, कारण आज मला करायचं होतं माझ्या बहिणींसोबत शॉपिंग. तर मी पोचली आपल्या मस्तपैकी लोकेशनवर. ताईला आवाज दिला, पूजा पण मागे वळली आणि तिने पण केला हाय. मग आम्ही पोचलो मोदी नंबर दोनमध्ये बर्डीच्या. मग आम्ही चालता चालता कपडे बघता बघता पोचलो आम्ही एका शॉपमध्ये, ज्याचं नाव होतं संस्कार. तर इथे ना खरंच खूपच छान वेडिंग कलेक्शन होता. पोचल्याबरोबरच आम्हाला एंट्रन्समध्ये खूप सुंदर सुंदर लेहंगे बघायला मिळाले. त्यानंतर आम्ही गेलो यांच्या फर्स्ट फ्लोअरमध्ये. फर्स्ट फ्लोअरवर वेडिंग कलेक्शन्स होते. वेडिंग कलेक्शन्स आम्ही बघतच होतो, तर ते दादा बोलले की तुम्ही इथे या वेडिंग लेहंगा घालून पहा. पूर्ण ड्रेसअप करून त्यांनी ताईला रेडी केलेलं होतं आणि खरंच हा लेहंगा खूपच सुंदर वाटत होता तिच्यावर. त्यानंतर आम्ही पोचलो कॉस्मेटिकच्या शॉपमध्ये. तिथून काही सामान घेतलं आणि इथे क्यूट क्यूटसे ना लिप ग्लॉसेस ठेवले होते, तेही मी घेऊन टाकले. तर इथे माझ्या बहिणी आतंकवादी बनल्या होत्या. आम्ही ऑटोमधून जात होतो आमच्या नेक्स्ट लोकेशनला. सिग्नलवर आम्हाला ही छोटीशी मुलगी दिसली आणि आम्हाला ही हाय करत होती. किती क्यूट ना. त्यानंतर आम्ही पोचलो आमच्या लोकेशनवर, जिथे आम्हाला घ्यायच्या होत्या साड्या आणि इथे भरपूर गर्दी होती, पण एकशे एक कलेक्शन होते यांच्याकडे. त्यानंतर आम्ही साडी वगैरे घेतली. आमची ऑलमोस्ट शॉपिंग झालेली होती. त्यानंतर आम्हाला लागली होती भूक, तर पूजा इथे आपलं तोंड लपवत लपवत खाल्ली तिने चाट. त्यानंतर मी खाल्ली ह्या काकाजीच्या हातची मस्तपैकी चायनीज. त्यानंतर आम्ही निघालो आमच्या घरच्यासाठी, पण रस्त्यातनं खूपच ट्रॅफिक होती, तर आम्ही फसून गेलो.